समस्त बैलगाडा प्रेमी पंधरे आणि पंधरे पंचक्रोशी आणि हिंदकेसरी वाडग्या ग्रुप पंधरे, आदरणीय संग्राम दिलीपराव जगताप, आदरणीय सचिन मारुतराव तावडे, संदीप उर्फ पप्पू महाराज जगताप, गणेश दत्तात्रय जगताप आणि मनोज आबा जगताप या सर्व आयोजकांच्या मदतीनं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज म्हणजे गोजुबावी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे भव्य आणि दिव्य ओपन बैलगाड्यांचा जंगी सोहळा संपन्न झाला. ज्या सोहळ्याला दुसरं पर्व आहे अजितदादा केसरी सन 2024. आणि आजच्या या मैदानामध्ये जवळपास 504 बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये 51 गट झाले, 8 सेमी झाले, एका चौथ्या सेमीमध्ये सामना निकाल झाला. गाड्या फायनलसाठी 9 पात्र झाल्या. सहभागी सर्व स्पर्धकांचं, उपस्थित सर्व बैलगाडी शौकीनांचं, चालक मालक हॉटेल व्यावसायिक, त्याचबरोबर झेंडापंच, युट्यूबर, समालोचक, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सर्व पदाधिकारी या सर्वांचं आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक आभार मानतो आणि आजच्या या मैदानाचा निकाल पंचाने दिलेल्या निर्णयानुसार या ठिकाणी घोषित करतो. आजच्या मैदानातील 9व्या क्रमांकाचे मानकरी, आजच्या मैदानातील 9व्या क्रमांकाचे मानकरी अजितदादा केसरी सन 2024च्या 9व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 9 वर धावलेली गाडी श्री गुरुदेव दत्त प्रसन्न वजीर ग्रुप केदार ठाणे गोडोली सातारा या गाडीचा 9वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 9 वरती उजवीला पाहिला वैभव आप्पासो काळेबा सोरा विजय मध्ये फलटण यांचा या ठिकाणी सरदार पाहिला. आणि त्याच्या डावीला पाहिला तनिष्का सागर राजे गाडगे म्हणून संजय कुमार रामदेव शिंदे यांचा या ठिकाणी 4x4 Kabale. सुंदर अशी गाडी पाहिले कबाले आणि सरदारची गाडी ते आजच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी ठरले.
अजितदादा केसरी सन 2024. आणि या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून पाहिलेली गाडी जरंडेश्वर प्रसन्न माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके सातारा या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके सातारा रोड गोविंद फौजी यांचा सजा उर्फ पेढा आणि त्याच्या तुला डावीला पाहिला नारायण दामशे कर्जत सागर फाळके सातारा रोड यांचा या ठिकाणी पुष्पा. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि पुष्पाची गाडी सुंदर गाडी आणली रवी ड्रायव्हरने विजय ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरले.
दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान, ज्या मैदानाचं सुंदर असं आयोजन केलं आणि तेवढ्याच पारदर्शकपणे या ठिकाणी हे मैदान संपन्न केलं समस्त ग्रामस्थ पंधरे आणि पंधरे पंचक्रोशी. आणि आजच्या या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी सरपंच बाजीराव काटकर धर्मपुरी ब या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला जीवन ड्रायव्हरना सत्कार बार सुरू दिनेश शेरगावन उरण गोरे यांचा या ठिकाणी सुंदर आणि त्याच्या तुला डावीला पाहिला थैमाल ग्रुप साखरवाडे यांची या ठिकाणी नवीन खरेदी बावड्या. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि बावड्याची गाडी, सुंदर गाडी आणि बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी ती आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अजितदादा केसरी सन 2024 आणि या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी श्रीनाथ प्रसन्न श्रीतेज श्रीशा भाऊसाहेब शिंदे सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची पुणे या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला साहिल प्रतिष्ठान दौरले हेमंत फुलोरे ही पांडाळा वाडेकर सोमनाथ जगदाळे पेडगावकर यांचा या ठिकाणी उजवीला हरण्या पाहिला आणि त्याच्या डावीला पाहिला जगदीश बापू शिंदे सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची आणि या ठिकाणी ओंकार मिसा यांचा 22-11 पिस्टन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिले, हरण्या आणि पिस्टनची गाडी, सुंदर गाडी आणि सनी ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी अजितदादा केसरी सन 2024 या किताबातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन या गाडीचा पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले, सरपंच राजाराम भोसले जंक्शन याच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाहिला पलवान विराज नांदा पिसे पडारवाडे विजय कबले शिरवा आकाश कबले शिरवा यांचा 4x4 Gaja आणि त्याच्या तुला डावीला पाहिला कुमारी वैष्णवी मोहनराव मध्ये पेठ नाका MM ग्रुप पेठ नाका याचा या ठिकाणी राजा. सुंदर अशी गाडी पाहिली, गजा आणि राजाची गाडी आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी अजितदादा केसरी सन 2024 दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वर गाडी आईसाहेब प्रसन्न श्राव्या डेव्हलपर्स लाटे बारामती या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला जीवन खराटे लाटे बारामती यांचा या ठिकाणी बॉम्ब आणि त्याच्या पाहिला टग्या ग्रुप पुणेवाडी SK group Chikhale Padve यांचा या ठिकाणी तेजा. सुंदर अशी गाडी पाहिली, टग्या आणि तेजाची गाडी ती आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अजितदादा केसरी सन 2024 पंधरेकरांचं दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी जय तुळजा भवानी प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे किरण जाधवराव पुणे या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला गोकुळांना जेडे, किरण जाधवराव, विकी पवार यांचा या ठिकाणी चिक्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला उजला पाहिला प्रज्वल अशोक दवडे, वैभव शेठ तरवडे, सुलतान लक्षा फॅन्स क्लब बावधन यांचा लक्ष पाहिला. सुंदर गाडी पाहिली, चिक्या आणि लक्षाची गाडी ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
आणि समस्त पंचक्रोशी ग्रामस्थ पंधरे यांच्या संयुक्त विद्यमानानं संपन्न झालेलं दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीयमध्ये सुंदर अशी लढत झाली आणि अखंड महाराष्ट्राचं नव्हे तर समस्त समस्त बैलगाडी शौकीनांच्या डोळ्याचं पारणं पिटलं. दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली. पंचांनी त्याशी ती व्हिडिओ शूटिंग पाहिली, ड्रोनचं शूटिंग पाहिलं आणि पंचांनी बैलगाडी संघटनेनं, त्यामध्ये बैलगाडी संघटना बारामती आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी या सर्वांच्या मते या ठिकाणी दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आलेला आहे. प्रथम आणि द्वितीय. त्यामध्ये लक्षात घ्यायचं आहे, दोन्ही गाडी मालक लक्षात घ्यायचं आहे, रक्कम एकत्र केली जाईल आणि गाडीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्या दोन्ही गाड्या अशा आहेत. तास क्रमांक 1 वरनं पाहिली गाडी अनया सुरज भोईटे भिकोबानगर आणि तास क्रमांक 2 वरनं पाहिली गाडी सरपंच सुनील शेठ मसने, मायरा पंकज मसने, केदार ग्रुप कोरेगाव. या दोन गाड्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील अजितदादा केसरी किताबाच्या मानकरी झाल्या.
सुंदर अशा गाड्या पाळायला 1 नंबर तासावरती पळाले. उजवीला पाळा नाचाय प्रसन्न मोहित शेठ तुम्हाला सुसगाव, सचिन शेटकरांत वरचे ओले, अर्णव साळुंके सुसगावकरांचा बकासूर आणि त्याच्या डावीला पाहिला एकविरा प्रसन्न अरुण पाटील, नाना प्रधान, जगदीश कोळे आणि शैलेश माळी घोटकरांचा छोटा सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली बकासूर आणि छोट्या सर्जाची गाडी. तसेच या ठिकाणी 2 नंबर तासावरती सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच सुनील शेठ मसने, मैरा पंकज मसने, केदार ग्रुप कोरेगाव यांच्या या ठिकाणी नावावरती नशिबात मोलं. उजवीला पाहिला फौजी ग्रुप बुलढाणा, विठ्ठल फौजी, सोमा ड्रायव्हर तडपकर आणि अनिल कदम व्यापूरकर यांचा या ठिकाणी बुलढाणा एक्सप्रेस बाबा पाहिला आणि त्याच्या तुला डावीला पाहिला अंकुरान अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला. दोन्ही बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.